काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या रक्षाबंधन निमित्त शहरातील बाजारपेठेत आकर्षक राख्या विक्रीस दाखल झाल्या आहेत. महिलांना या राख्या भुरळ घालतायत. बहिणी भावाच्या पवित्र नात्याचं प्रतीक असलेला सण रक्षाबंधन शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे. महागाईमुळे दरांमध्ये सुमारे वीस टक्क्यांनी वाढ झाल्याचंही व्यावसायिकांकडून सांगितलं जात आहे. बाजारपेठेत विविध प्रकारच्या आकर्षक राख्यांसह पारंपरिक गोंडा राखी, देवराखी बाजारात विक्रीस दाखल झाली आहे. महिलांकडून राख्यांच्या दुकानात खरेदीसाठी गर्दी केली जात आहे. शहराच्या विविध भागांमध्ये लहान मोठ्या राखी विक्रीची दुकाने सजल्याचं दिसतंय. परदेश तसेच शहराबाहेर कामानिमित्त असलेल्या भावरायांना वेळेत राखी पोहोचण्यासाठी आतापासूनच राखी खरेदी करण्याकडे महिलांचा कल वाढलाय. चांगल्यात चांगली आणि आकर्षक राखी खरेदीस महिलांकडून पसंती दिली जात आहे. दुसरीकडे व्यावसायिकांमध्येही उत्साहाचं वातावरण आहे. आतापासूनच किरकोळ विक्रेते आणि सामान्य नागरिकांकडून खरेदीसाठी गर्दी केली जात आहे. सुमारे पन्नास टक्क्याने ग्राहक वाढले असल्याची या दरम्यान माहिती व्यावसायिकांकडून देण्यात आली आहे. कुंदन वर्क आणि साध्या राख्यांना जास्त मागणी आहे. यासोबतच चिमुकल्यांसाठी लाइटिंग राख्या, छोटा भीम, डोरेमॉन, मोटू पतलू, श्री गणेशा, श्रीकृष्ण अशा राख्या बाजारात विक्रीस आल्या आहेत. लाइटिंग, लाकडी, पपेट, कडा या राखींसह पारंपरिक देवराखी अशा विविध प्रकारच्या राख्या बाजारात विक्रीस उपलब्ध आहेत. राखी खरेदीसाठी युवती व महिला भगिनींमध्ये एकच उत्साह दिसून येतोय. Bureau report, R C N news.